हा. बरं वाटलं जरा.
कशापायी रातच्याला जागाया हवं?
<laughs>
तमाशाला जाण्या वाचून काही अडलं होतं वय?
हम्म.
पण बाई माणूस म्हणलं की माणसाचं भान हरपायचंच.
<laughs> अगं पण तमाशाला जाणं हे मर्दाचं काम आहे, तुम्हाला नाही समजायचं ते. <laughs> एक गोष्ट खरी बरं का, बाई बाकी नामी होती रातीची. दिसा एकदम गोरी गोरी पान, हळदीच्या धाब्यागत, हनवटीवर असा काळा तीळ, गळ्यात पुतळ्याच्या माळा, वाटावर आलेला नथीचा आकडा.
पुरं पुरं, अजून मोर नका जाऊ. मग कशा पायी आलात घरी परत? बघत बसायचं होतं तिच्या मुकड्याकडं.
हा, मी म्हणलं घरातच आपले डोळे होत्यात तर बाहेर कशाला बघायचं?
घरात निवत्यात का व डोळं?
हा, आता उगाच तोंड खवळू नका माझं. बोल, कोणाची आण घेऊन सांगू?
माझी.
तुझ्या गळ्याची आण घेऊन सांगतो. तू आभाळातून आलेली चांदणी आहेस खरंच. आणि ती चुन्यानं भितडावर टाकलेली टिकली. ए, तुझ्या नजरेची जादू आहे ना, ती तिच्यात नाही खरंच.